नमस्कार, गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त असे बटाट्याचे चिप्स बनविणार आहेत, वेफर्स पण म्हणते. तर तर बघू शकता मी असे मोठे मोठे दहा किलो बटाटे घेतले, तर स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. तर इथं मी दुसरी एक टोकर घेतली. आपल्याला आता बटाटे सोलून घ्यायचे तर आणि लगेच या पाण्यामध्ये टाकायचे इथं, म्हणजे मग काळे पडत नाहीत बटाटे. बटाटे कधी पण कडक आणि नवीन जेव्हा ताजे ताजे बटाटे येतात तेव्हा घ्यायचे. आणि बघू शकता अशी पातळ साल आहे या बटाट्याची, असे बटाटे घ्यायचे. आपले बटाटे तळल्याच्या नंतर लाल पण पडणार नाहीत आणि वाळल्याच्या नंतर असे काळपट पण पडणार नाहीत. त्यासाठी आपला पूर्ण व्हिडिओ बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनविणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला सगळे बटाटे असे सोलून घ्यायचे आणि लगेच आपल्याला पाण्यामध्ये असे टाकायचे इथं, म्हणजे मग काळे पडत नाहीत. आणि मोठे मोठे बटाटे घ्यायचे वेफर्सला कधी पण. तर अशाच पद्धतीने आपण सगळे बटाटे सोलून घेऊ. आपले सगळे बटाटे सोलून झाले. तर आता आपण किसनी घेतली, मी खाली पाणी घेतलंय किसनीमध्ये आणि पुरे प्लेन याची किसनी आहे, डिझाईनची नाही. तर बटाटे किसायला सुरुवात करू. म्हणलं
केलं चालू.
तर सारखे एक सारखे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. बघू शकता मस्त असे आपले वेफर्स पडले. तर एक सारखे पडले तर एकीकडून पातळ किंवा एकीकडून जाड असे नाही झाले. तर मी इकडं दुसरी एक टोकर घेतली. भरपूर असे वेफर्स आपले किसून झाले. तर आपण हे पण वेफर्स किसून घेऊ. तर आपले सगळे वेफर्स पाडून झाले तर मस्त असे झाले. तर मी आता हे पाणी खराब झाले आपलं बघू शकता, इकडे दोन तीन पाण्याने चांगले धुवून घ्यायचे. इथं तर आता मी निम्मे घेतले त्याच्यामध्ये, आपल्याला पातेल्यामध्ये निम्मेच उकडायचे इथं, निम्मे आपण नंतर उकडून घेऊ हे उकडल्याच्या नंतर. आता बघू शकता किती फ्रेश पाणी दिसतंय. पाणी पण उकळायला ठेवलंय आपण चुलीवर. पाण्याला चांगली उकळी आली. आता मीठ टाकून घ्यायचंय. आपले दहा किलो बटाटे आहेत ना, तर मी याला पाच चमचे घातलेत आता सगळे. आपण निम्मे निम्मे बटाटे उकडणार आहेत. आपण अजिबात तुरटीचा वापर केलेला नाही. एकत्र करून घेऊ सगळे. पाच मिनिटं असेच उकळून घ्यायचे गरम पाण्यामध्ये. आता मस्त असे आपले वेफर्स उकळलेत, आता काढून घेऊ. जास्त पण शिजून द्यायचे नाही तर, नाही तर लगेच तुकडे पडायला सुरुवात होती मग त्याला. टोपलीमध्ये काढायचे इथं, म्हणजे मग सगळं गरम पाणी खाली नितळून जातं. सगळे काढून झाले त्याच्यामधले. तर इथं बाज घेतली, आपल्याला सगळे पसरून घ्यायचे गरम असतानाच, नाही तर मग चिटकत येतं एकाला एक. पटपट पसरून घ्यायचे. आपले अर्धे वेफर्स तयार झाले तर आणि सुकायला पण टाकले तर उन्हात. आपण आता राहिलेले परत आता पातेल्यामध्ये टाकू शिजायला. मस्त असे वेफर्स तयार झाले तर आता मस्त वाळून द्यायचे उन्हामध्ये. आपण परत त्यात थोडंसं पाणी टाकलंय आणि नमक पण टाकायचं आपल्याला. जास्त नाही टाकायचं, आता कमी टाकायचं, कारण की अगोदरच असतं काही पाण्यामध्ये. आता हे पण आपण वेफर्स त्याच्यामध्ये टाकून देऊ. आता हे पण आपल्याला असेच पाच दहा मिनटं उकळून घ्यायचे पाण्यामध्ये आणि त्यासारखे सुकायला टाकायचे इथं. मस्त आपले असे वेफर्स वाळून झाले तर वाळल्याच्या नंतर फार कमी होते तर बघू शकता खडखड झालेत असे. तरी पण थोड्या वेळ उन्हामध्ये ठेवलेत मी दुसऱ्या दिवशी सकाळी. आता आपण तळून बघू.
आता मी चूल पेटून घेतली, चुलीवर तेल ठेवलंय. तेल बघू आपण गरम झाले कसं. मस्त असे आपले पांढरे शुभ्र वेफर्स तयार झाले. तर आपण तुरटीचा अजिबात वापर केला नाही, नाही लिंबाचा, तुरटीचा. बघू शकता एकदम साध्या सोप्या पद्धतीने केले. तर बघू शकता मस्त असे आपले पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत असे वेफर्स तयार झाले. तर तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पण असेच वेफर्स बनवा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका वाळवणाच्या पदार्थामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.